जय शिवराय मित्रांनो, मी सचिन आपले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे सचिनचा कट्टा. सचिनच्या कट्ट्यावर मी आपल्यासमोर आज सादर करणार आहे माझ्या shabdkavy संचातील एक नवीन shabdkavy, ज्याचं नाव आहे घड्याळाच्या काट्यावर. आपल्या रोजरोजच्या दगदगीच्या आयुष्यावर अधोरेखित असे हे आजचे माझे shabdkavy मी आपल्यासमोर सादर करत आहे. घड्याळाच्या काट्यावर अवलंबले आयुष्याचे गणित. घड्याळाच्या काट्यावर अवलंबले आयुष्याचे गणित. टिकटिक करणाऱ्या काट्यावर उभी संसाराची भीत. टिकटिक करणाऱ्या काट्यावर उभी संसाराची भीत. त्याच्याच मर्जीने उठावे, त्याच्याच मर्जीने निजावे. त्याच्याच मर्जीने उठावे, त्याच्याच मर्जीने निजावे. निजल्यावर स्वप्नही त्यालाच विचारून पहावे. निजल्यावर स्वप्नही त्यालाच विचारून पहावे. त्याने दर्शवलेल्या वेळेला फार महत्त्व आहे. त्याने दर्शवलेल्या वेळेला फार महत्त्व आहे. एकदा का वेळ निघून गेली मग पश्चाताप आहे. एकदा का वेळ निघून गेली मग पश्चाताप आहे. मित्रांनो, माझे हे नवीन shabdkavy आपल्याला कसे वाटले नक्की कळवा आपल्या मराठमोळे यूट्यूब चॅनलवर सचिनच्या कट्ट्यावर. धन्यवाद.